सर्व पत्रकारांचं मनापासून स्वागत सर्वप्रथम सर्वप्रथम कार्यक्रम सुरू होण्यास थोडासा उशीर झाला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते खरंच सॉरी काही न टाळता येणाऱ्या गोष्टींमुळे उशीर झाला आणि त्यासाठी का मनापासून कारण आपल्या सगळ्यांनाच रस्ते वाहतूक आणि ट्रॅफिक या सगळ्याची कल्पना आहे त्यामुळे अशी काही अपरिहार्य कारण झाली आणि त्यामुळे आपल्याला कार्यक्रम सुरू करण्यास थोडासा उशीर झाला त्याबद्दल खरंच मनापासून माफी मागते आणि लगेच कार्यक्रमाला सुरुवात करते महाराष्ट्राची हास्य जत्रा या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज आपण इथे भेटलेलो आहोत आणि त्याच कार्यक्रमाचा नवा सीझन येतो आहे कालपासनं सुरू झालेला आहे आणि मला खात्री आहे तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल तुम्ही सगळे सुद्धा तितकेच उत्सुक असणार आहात या कार्यक्रमासाठी नवीन सीझनसाठी आणि याच मध्ये काय धमाल असणार आहे काय मजा मस्ती असणार आहे काय नवीन नवीन स्किट्स नवीन नवीन कॅरेक्टर्स आपल्याला इंट्रोड्यूस होणार आहे या सगळ्याबद्दल चर्चा करण्यासाठी मी आता सोनी मराठी वाहिनीचे सिनियर व्हाईस प्रेसिडेंट हेड प्रोग्रामिंग नॉन फिक्शन अमित फाळके आणि महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमाचे निर्माते आणि लेखक सचिन मोठे यांना व्यासपीठावर यांची आमदार जोशी मी त्याच्याबद्दल सॉरी श्रेयस खगवेश बाकी सगळी मित्रमंडळी त्यांना ज्यांना मी खूप वर्ष वर्ष त्यांचा नावाने उल्लेख केला पण सगळ्यांना खरंच मनापासून सॉरी पावणे बारा वाजता खूप सांगितलं होतं वीस मिनिटात पोहोचील पण ते काही शक्य झालं नाही मी सॉरी सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत या अशा स्टेजवरती जिथे आम्ही सलग सहा वर्ष संपूर्ण महाराष्ट्राला भारताला आणि जगामधील सर्व मराठी भाषा समजणाऱ्या आवडणाऱ्या कळणाऱ्या बोलणाऱ्या जाणणाऱ्या ऐकणाऱ्या सगळ्यांचं सा मनोरंजन करतोय तुमच्या सगळ्यांचं सा, महाराष्ट्राच्या हास्यचत्रेच्या सोनी मराठीच्या या स्पेजवरती सेट तुम्हाला सगळ्यांना पाहून आम्हाला सगळ्यांना खरंच मनापासून आनंद होतोय अशी लंच मिटिंग आय थिंक हास्यजत्रा चालू झाल्यापासून आपण कधी केली नाही ज्यामध्ये सगळे कलाकारच तयारी करतात इंडियाच्या शूटिंगची रिहर्सल्स सांभाळून आज हा सगळा दिवस आपण एकत्र घालवणार आहोत त्यामुळे तुमच्या सगळ्यांना मनापासून मनापासून आभार वेळात वेळ काढून तुम्ही दोन तारखेला कालपासून रात्री साडेनऊ वाजता कॉमेडीची हॅट्रिक या नावाने पुन्हा एकदा हास्यजत्रा तुमचं मनोरंजन करायला सोनी मराठी भायलीवरती रात्री साडेनऊ वाजता सोमवार मंगळवार बुधवार चालू झालेली आहे त्याविषयी अधिक

सचिन गोस्वामी आपल्या कार्यक्रमातले दिग्दर्शक आणि माझे पार्टनर त्यांच्या आणि माझ्या वतीने मी आज बोलतोय तुम्हाला सगळ्यांना माहिती आता अमितने सांगितलं तसं आपलं असं नवीन सीझन सुरू झालाय आणि महत्वाच्या गोष्टी म्हणजे हास्य जत्रेच्या सगळ्या हा, प्रेक्षकांना गेले पाच सहा वर्ष सवय आहे की रात्री नऊ वाजता हास्य जत्रा सुरू व्हायची ती तर आता साडेनऊ ला आहे म्हणजे सगळ्यांनी टेक्नॉलॉजी की सोमवार मंगळवार बंद बुधवार साडे नऊ वाजता सुरू झाला आहे शो आणि आठवड्याचे तीन दिवस असणार हास्य जत्रेच्या प्रेक्षकांना तर असं वाटतं की रोजच नवीन नवीन एपिसोड बघायला मिळाले पण आता नुकताच सुरू झाला आणि काल आलेल्या प्रतिक्रियांवरून लक्षात आले की प्रेक्षकही खूप काळ वाट बघत होते की कधी एका हास्य जत्रा सुरू होती एका छोट्याशा इंटरव्हल नंतर आम्ही परत हजर झालोय आमचे कलाकार विदेश दौरे गाजवून आले अमेरिकेत जाऊन आले लंडनला जाऊन आले तिथल्या प्रेक्षकांना आनंद देऊन आले त्यामुळे प्रचंड उत्साहाने आणि ऊर्जेने हास्य जत्रा पुन्हा जोमाने सुरू झाली आहे यावेळी अ अनेक वैशिष्ट्ये आहेत हस्तजत्रेची तुम्हाला दरवेळी प्रमाणे नवीन नवीन सिरीजेस बघायला मिळणार आहेत हस्तजत्रेच्या अनेक पात्र आणि अनेक सिरीज तुमच्यामध्ये पॉप्युलर आहेत म्हणजे सगळ्यांना माहिती आहे समीर चौगुले असेल पृथ्वी प्रताप असेल ओमकार राऊत आणि सगळेच जण आमचे कलाकार हे वेगवेगळ्या ज्या सिरीज साजरे करतात मग त्याच्यात लोचन मजनू असेल किंवा इरसाल गावकरी असेल आमची ग्रामसभा असेल चर्चासत्र असेल शंकऱ्या शिकली असेल लॉली असेल हे सगळे सगळेजण परत तुम्हाला भेटणार आहेत पण यावेळी त्या सिरीजमध्ये छोटे छोटे बदल पण बघायला मिळतील तुम्हाला त्याच्यात काही कॅरेक्टर्स बघायला मिळतील म्हणजे ज्या सासूसोन्यांची सिरीज असेल तर त्या सासूसोनांबरोबर आणखी एक नवीन अट्रॅक्शन पण सुद्धा तुम्हाला यावेळी बघायला मिळणार की जे तुम्ही म्हणून इतर ठिकाणी पाहिले आहेत पण ज्यांना विनोद करताना किंवा विनोदी मंचावर तुम्ही पहिल्यांदाच बघाल त्यांच्यातलं एक वेगळं टॅलेंट तुम्हाला इथे दिसेल म्हणजे प्राजक्ता चव्हाण जी तुझं माझं चव्हाणमध्ये पैलवान असलेली म्हणजे पैलवान पराजित्ता चव्हाण जी खरोखर पैलवाने आणि तिने नायिकेची भूमिका पण केली होती ती तुम्हाला हास्य जत्रेमध्ये दिसेल त्याचबरोबर अमृता देशमुख आहे आणखीही अनेक कलाकार एक एक तुम्हाला यामध्ये विशेष भूमिकेत चमकताना दिसतील तर हास्य जत्रा नवीन दमाने नव्या ऊर्जेने आणि खूप काही नवीन गोष्टी घेऊन घेते जी तुम्हाला पूर्वीप्रमाणेच आवडेल अशी आशा आहे खूप जणांना आपण म्हटलं की आवडता कार्यक्रम कुठला आहे पण मला आज या या कौतुक मनापासून आनंद होतोय कारण काही स्टॅटिस्टिक्स मी शेअर करणार आहे तुम्ही इमॅजिन करा ह्याच्या कर पाठीमागे या सेट वरती या टीम घेतलेली किती कष्ट आहे काल जो भार भाग प्रसारित झाला तो हास्यजत्रेचा ओरिजिनल आठशे सदतीसावा भाग होता आठशे सदतीसावा भाग म्हणजे काल कार्यक्रमामध्ये तिसरं ओरिजिनल सादर झालं ते पंचवीसशे लिहिणं आणि पंचवीसशे पस्तीस स्किट या सगळ्या कलाकारांनी त्या रिहर्सल करून परफॉर्म करण हा खरंच हळूहळू एका रेकॉर्ड कडे जाण्याचा प्रवास आम्हाला दिसतोय त्याच्यामुळे आज या पत्रकारांसमोर मला सांगायला खरंच आनंद होईल की सचिन मोठे सचिन गोस्वामी आमची सगळी सोनी मराठीची टीम गणेश असेल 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 अमित आम्ही हास्य चक्राचा जो सगळा प्रवास आहे त्याची कुठेतरी गेम्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये नोंद होतीये का याच्यासाठी प्रयत्न करणार आहे आणि आय होप सगळ्यांच्या लवकरच गिरेज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये अशा पद्धतीचा कथा नाही कार्यक्रम जो सलग गेले सहा वर्ष सात वर्ष एका वाहिनीवर चालू आहे आणि असा कार्यक्रम ज्याच्या टेलिव्हिजन वरती सादर झाल्यानंतर तीच स्किट पुन्हा लाईव्ह थिएटर मध्ये तिकीट काढून बघायला जी प्रेक्षक मंडळी येतात ती माझ्या मते मराठी भाषेमध्ये किंवा इतर भारतीय भाषांमध्ये आजपर्यंत झालेलं नाही पण त्याची सगळी पडताळणी करून लवकरच आमची मनापासून इच्छा आहे की आम्ही वेटक्लाउडची टीम सोनी मराठीची टीम तुम्हाला ही आनंदाची बातमी देऊ की हास्य जत्रा गेनेश बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड मध्ये पोहोचली सरांनी सुद्धा उल्लेख केला तो म्हणजे आत्ताच विदेशी दौरा गाजवून आलेली आहे ती मला या आपल्या सगळ्या पत्रकार मित्रांना तुम्ही सांगावं की आतापर्यंत आपले साधारण दौरे किती झालेत म्हणजे महाराष्ट्रात किंवा भारतामध्ये तर आपल्या या कार्यक्रमाला भरभरून प्रेम मिळतच आहे पण विदेशात सुद्धा आपले अनेक दौरे झाले तर त्याविषयी आम्हाला थोडं मग महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा दिल्लीमध्ये इंदोरमध्ये बँगलोरमध्ये एम एच जे लाईफ आपण सादर केलं पण त्याचबरोबर अमेरिका आणि कॅनडामध्ये सलग दोन वर्ष जवळजवळ तीस शोज लंडन मध्ये सिंगापूरमध्ये शोज दुबईमध्ये शोध ऑस्ट्रेलियामध्ये पंधरा शोज आणि आता काही देशांमध्ये पुन्हा एकदा जर सीझन टू ची चालू आहे तर आतापर्यंत परदेशामध्येच पर पन्नास पर पेक्षा जास्त शोज आणि ऑलमोस्ट नाईंटी एट पर्सेंट शोज हे हाऊसफुल टिकिटेड शोज सादर केलेले आहेत त्यामुळे या सगळ्या मंडळींसाठी खरंच टाळ्या झाल्या पाहिजेत कारण लाईव्ह हे स्किट परफॉर्म करताना आणि त्यांना बघताना जी मजा येते

सर मी तुम्हाला धन्यवाद स्थानापन मिळवण्याची विनंती करते आपण पत्रकारांबरोबर आता एक छान ऍक्टिव्हिटी करणार आहोत तुम्ही सगळे वास्य जत्रा बघता बघता की नाही थोडा थोडा साजरा तुम्ही सगळे